एकतानगरवासीयांची स्वप्नपूर्ती माजी नगरसेवक योगेश ईशी यांच्या प्रयत्नातून तीस लक्ष रुपये कॉन्क्रीट रस्त्यासाठी निधी उपलब्ध. शहरातील साक्री रोड लगत असलेल्या पूर्वीच्या प्रभाग क्रमांक पंधरा आणि आत्ताच्या प्रभाग क्रमांक नऊ या क्रियाशील नगरसेविका सुशीलाताई ईशी यांच्या प्रयत्नातून एकतानगरवासियांच्या स्वप्नपूर्ती झाली असून तीस लाखाच्या निधीतून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. क्रमांक पंधरा मध्ये सलग दोन वेळा प्रतिनिधित्व करणाऱ्या श्रीमती सुशीलाताई ईशी यांनी आपल्या प्रभागात विकास कामांच्या माध्यमातून जनतेची मने जिंकली असून श्रीमती ईशी यांचे सुपुत्र योगेश आप्पा ईशी यांचा सर्वसामान्यांशी दांडगा संपर्क असून प्रभागातील जनतेच्या समस्या ते जाणून घेतात. एकतानगरमध्ये रहिवाशांची रस्त्याची समस्या होती. महिला भगिनींनी योगेश आप्पांकडे रस्त्याबाबत मागणी केली होती, तर सदर रस्ता मंजूर करून घेण्यात आला. तर यासाठी नगरसेविका श्रीमती सुशीलाताई ईशी यांनी अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत तीस लाख रुपये लक्ष निधी मिळवून दिला. तीस लक्ष रुपये निधीतून एकता नगरात गुणवत्तापूर्ण अशा रस्त्याचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी चेतन माडी, भीमराव जाधव, आगडे बाबा, वालजी शिंदे, रत्नप्रभा शिंदे, दिनेश सोनवणे, कल्याणी सोनवणे, हेमंत वाघ, जयंत कुमार मोरे, स्वाती मोरे, सुवर्णा वाघ, कन्हैयालाल अग्रवाल, शैलेश पवार, वृंदा पवार, अंजना शिंदे, कल्पेश गर्दे, रेखा गर्दे, शुभम सोनवणे, सुनीता सोनवणे, विशाल गायकवाड, राहुल अवचार, सुरेखा बिरारी, राजरत्न बागुल, सनी सोनवणे, नितीन बिरारी, कामानी बिराडे, हर्षल अहिरे, वैभव राजपूत आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आजच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आणि आत्ताचा नऊ नगरसेविक माजी नगरसेविका सुशीलाताई ईशी यांच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती या योजनेअंतर्गत तीस लक्ष रुपये खर्च करून एकतानगरमध्ये कॉन्क्रिटीकरण करणे आज सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण अ, मित्रांच्या माध्यमातून सुसज्ज असा रोड असा आज उद्घाटन झालेला आहे. अनेक अ, दिवसांपासून नागरिकांच्या, महिला भगिनींची येता जाताना मला नेहमी सदैव मागणी असायची की आम्हाला प्रशस्त असा रोड पाहिजे आणि आज त्या रोडाचं अतिशय चांगल्या पद्धतीने, दर्जेदार पद्धतीने काम होईल यात काही दुमत नाही आणि चांगल्या पद्धतीने आमच्या या रहिवाशांना सर्वांना चांगल्या पद्धतीने त्यांना या रस्त्याचा लाभ होईल यात माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जसं सहकार्य, आशीर्वाद जनतेचा असेल, त्यांनी ते तेवढं सहकार्य करायचं. धन्यवाद.